आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी संविधानातील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याच्या जागरूकतेसाठी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं, शासकीय कार्यालयांमध्ये देखील हा दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी हिंदी भाषेची सर्वाधिक सेवा केली. या भाषेच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी वर्ध्याच्या भूमीतच राष्ट्रभाषा प्रचार समितीची स्थापना केली. हिंदी अतिशय प्रेमळ भाषा आहे. या भाषेचा प्रसार प्रत्येकाची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंजाबचे राज्यपाल तथा चंदीगडचे प्रशासक बनवारीलाल पुरोहित यांनी वर्धा इथं केलं. राष्ट्रभाषा प्रचार समितीच्या वतीनं समितीच्या परिसरात आयोजित एकतीसाव्या अखिल भारतीय राष्ट्रभाषा प्रचार संमेलनाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंग यांच्या जन्मदिनानिमित्त शेतकरी दिवस साजरा केला जातो. केंद्र सरकारनं नमो शेतकरी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना शेती संबंधित विविध योजनांचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांनी नाविन्यपूर्ण प्रयोग घेऊन या योजनांचा फायदा घेतला पाहिजे, असं प्रतिपादन वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांनी केलं. चौधरी चरणसिंग यांच्या जयंतीदिनी राष्ट्रीय किसान दिन साजरा केला जातो. त्यानिमित्त विकास भवन इथं कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं पौष्टिक तृणधान्य पीक जनजागृती करण्याच्या अनुषंगानं शेतकरी शास्त्रज्ञ चर्चासत्र आणि कार्यशाळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तडस बोलत होते. वर्धा जिल्ह्यात इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन व्हीव्हीपॅट जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत राबविण्यात येत असलेल्या या मोहिमेचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते झाला. मोहीम कालावधीत एलएडी वाहनांद्वारे जनजागृती केली जात आहे. ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनच्या संदर्भात तज्ज्ञांद्वारे मतदारांचे प्रश्न आणि त्यांच्या शंकांचं निरसन करण्यात येणार आहे. आर्वी, देवळी, वर्धा आणि हिंगणघाट या ठिकाणी ईव्हीएम डेमो सेंटर सुरू करण्यात आले आहेत. जिल्हा क्रीडा संकुल वर्धा इथं नव्यानं लावण्यात आलेल्या सौर ऊर्जेवरील फ्लड लाईट टॉवरचं उद्घाटन राज्याचे वनमंत्री तसंच वर्ध्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते झालं. यावेळी क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार डॉक्टर पंकज भोयर आदी उपस्थित होते. याप्रसंगी बनसोडे यांनी वर्धा जिल्ह्याच्या क्रीडा विकासासाठी सत्तावीस कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता दिली असल्याचं सांगितलं. राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते मूळ वर्धा इथले रहिवासी आणि आता देशभर वेगवेगळ्या ठिकाणी नावलौकिक मिळवलेल्यांना रोटरी क्लब ऑफ गांधी सिटीच्या वतीनं वर्धा गौरव पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यात मुंबई इथल्या भरत मेहता आणि तुषार व्यास, बेंगळुरू इथले शिरीष पुरोहित तर दिल्ली इथल्या डॉक्टर प्रीती बजाज यांचा समावेश आहे. समाजाच्या विकासासाठी रोटरीसारख्या सामाजिक संस्थांचं मोठं योगदान आहे.
या संस्थांनी जनसेवेचं काम निरंतर सुरू ठेवलं पाहिजे, असं याप्रसंगी राज्यपाल म्हणाले. वर्ध्याच्या सेलू तालुक्यातील घोराळ इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी संवादाचं थेट प्रसारण करण्यात आलं. यावेळी खासदार रामदास तडस, आमदार डॉक्टर पंकज भोयर, सीईओ रोहन घुगे आणि लाभार्थी उपस्थित होते. यावेळी लाभार्थ्यांना योजनांची माहिती आणि योजनांचा थेट लाभ देण्यात आला. विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील लाभार्थ्यांशी संवाद साधला. वर्धा तालुक्यातल्या खरांगणा गोडे इथं संवादाचं थेट प्रसारण करण्यात आलं. यावेळी खासदार रामदास तडस, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले आणि लाभार्थी उपस्थित होते. वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या प्रयत्नानं जिल्ह्यात पहिल्यांदाच अकरा एकरवर स्ट्रॉबेरीची लागवड झाली आहे. शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीकडे वळवण्यासाठी लागवड तंत्रज्ञानाच्या प्रशिक्षणासह नाविन्यपूर्ण योजनेतून प्रोत्साहन देण्यात येत आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.